दुसरा एक मार्केटचा मुद्दा होता भाजीपाला लिलावचा. जेव्हा आम्ही लोकांमध्ये, शेतकऱ्यांमध्ये आणि ज्यांनी निवडून दिलं त्यांच्यामध्ये फिरत असताना त्यांनी मला सांगितलं की भाजी लिलाव हा म्हणजे जळगाव आणि चाळीसगाव या दोघी मार्केटचा 5 वाजता होतो आणि आपलं भडगाव पाचोरा मार्केटचंच फक्त रात्री 2 वाजता होतो. त्यामुळे प्रमुख शेतकऱ्यांना अडचण अशी होती की 2 वाजता जर तालुक्याच्या ठिकाणी जायचं आहे तर त्यांना रात्री 12-1 वाजेपासूनच तयारी करून जावं लागायचं. 2 वाजता मार्केटमध्ये जातील, नंतर तो लिलाव होईल, त्याच्यामुळे त्यांची पूर्ण रात्र ही वाया जायची, रात्रभर त्यांना जागावं लागायचं. आणि आता बऱ्याचदा शेतीची लाईट ही रात्रीची असते, ते भरणा काढायला अडचण व्हायची. नंतर रात्रभर जागल्याने मग तो आरोग्याचा प्रश्न होता शेतकऱ्यांचा. रात्रभर जर ते जागतील मग ते दिवसा काम काय करतील. मध्यरात्री प्रवास करणे, तर त्याच्यामुळे ॲक्सिडेंटचं पण प्रमाण खूप मोठं होतं. ॲक्सिडेंट व्हायचे, बऱ्याच जणांना मृत्युमुखी व्हावं लागलं, बऱ्याच जणांचे फ्रॅक्चर झाले, अपंगत्व आलं आणि पाहिजे तसा मार्केट भाव त्यांना भेटत नव्हता. कारण व्यापारी बाकीचे जे होते मधले दलाल, तर ते माल इकडून घेऊन तो पुढच्या मार्केटला सकाळी 5 वाजता लावत होते, चाळीसगावला किंवा जळगावला. आणि मग तो एक प्रकारचा शेतकऱ्यांवर अन्यायच होता. तर ह्या सगळ्या चुकीच्या गोष्टी जेव्हा माझ्या लक्षात आल्या, मग मी ते तसं मार्केटला सुचवलं की निर्णय हा तात्काळ झाला पाहिजे आणि मार्केटचा लिलाव सकाळी 5 वाजता व्हायला पाहिजे. मग त्या पद्धतीने शेतकऱ्यांसाठी तो एक सकारात्मक निर्णय झाला. पण अशा अनुषंगाने एक लक्षात आलं की अर्धा डझन पक्ष आहेत, अर्धा डझन राजकीय लोक आहेत माझ्या आधी काम करणारे. मग एवढ्या शेतकऱ्यांच्या अडचणी त्यांना दिसत नव्हत्या. मग एवढ्या जर शेतकऱ्यांना अडचणी आहे, मग याच्यासाठी एक उच्च शिक्षित डॉक्टर राजकारणात येईल, मार्केटच्या इलेक्शनमध्ये उभा राहील, मार्केटचे इलेक्शन निवडून येईल आणि तो निवडून आल्यानंतर तुम्ही निर्णय घ्याल. म्हणजे मग तुम्ही वाट बघताय की डॉक्टरने राजकारणात येऊन कामं केली गेली पाहिजे बुवा असं. तर त्याच्यामुळे असा एक विषय लोकांकडनं आला आणि त्याच्यामुळे भविष्यात आपण पुढचा अजून राजकीय वाटचाल आपण चालणं गरजेचं आहे. हे असं एकंदरीत जी परिस्थिती आहे शेतकऱ्यांची म्हणा किंवा परिसरातली, त्याच्यातनं आपल्या ते लक्षात येते, त्या पद्धतीने आपण वाटचाल करतो आहे.